असे अठरा पुराण, चार वेद, अठरा पुराण आणि सहा शास्त्र या अशी सर्वगुण संपन्न वैदिक धर्माची परंपरा आहे. आणि ज्या परंपरेनुसार आपण हा वैदिक धर्माचा महाराज इथं हे करताय, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे श्रोतावर्ग आहे, नवविध भक्तीचे प्रकार सांगितले शास्त्राने. त्यामध्ये नवविध भक्ती अशी आहे: श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम साख्यमात्मनिवेदनम. नऊ भक्तीचे प्रकार, त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा भक्तीचा प्रकार श्रवण आहे. आणि श्रवण हे श्रोत्यांसाठी, ज्या माता माऊल्यांना, भगिनींना, वृद्ध व्यक्तींना, ज्यांना शास्त्र कळणार नाही, ज्यांना संस्कृत कळणार नाही, ते श्रवण हे शास्त्राने सांगितलं की श्रवणसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आता यामध्ये आपले जे संत होऊन गेले, संत तुकाराम असतील, ज्ञानेश्वर महाराज असतील, संत तुकाबाई. आता जनाबाईंना सुद्धा म्हटलं, जीव शिव दोन्ही खुंटे घे, प्रपंचाची नेटे घे. संत जनाबाईंना सुद्धा शिव बद्दल आपलं शिव आणि जीव हे दोन्ही कसे एकत्र आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आपण वेळोवेळी सांगताय व्यसनाधीनता, तुम्ही आमचा पन्नास टक्के काम कमी करताय. जर व्यसनाधीनता जर कमी झाली महाराज तर शंभर टक्के आम्ही सुद्धा वेळेत घरी जातो. आणि कारण व्यसनाधीनतामुळे काय होतं की आठ नंतर लेझिम खेळणारी मंडळी असतात, ते खूप त्रासदायक असतात समाजाला पण आणि या माता भगिनींना पण. आता हे जर मी सांगणं इथं उचित आहे का? कारण नाही तर मीच जायचो सहा वाजता लेझिम घेऊन घरी, तर तसं नाही. मी देखील आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारचं बडीशेपीसुद्धा मी आजपर्यंत खाल्लेली नाही. खानदानी माळकरी आणि खानदानी वारकरी पण आहे. त्यामुळं येणे घेणे प्रकारे भगवंताच्या कृपा आशीर्वादाने आपण जर चांगल्या घरामध्ये आणि चांगल्या कुळामध्ये जर आपल्याला जर आईवडिलांनी जर ह्या कानावर पडलं श्रवण कीर्तनम भजनम वजनम दास्य त्याप्रमाणे की आपल्या मुलावर नक्कीच चांगले संस्कार होतात. मी लहानपणापासून हे ऐकलेलं आहे, बघितलेलं आहे, आईवडिलांच्या तोंडातून ऐकलेलं आहे. नाहीतर ते एकावन्न टक्केवाला फौजदार झाला नसता. चांगलं आहे, परमेश्वराच्या कृपा आशीर्वादाने तुम्हाला येणे घेणे तुम्ही माना नका म्हणून तुम्हाला येणे घेणे प्रकारे ते परमेश्वर तुमच्या पदरात टाकतो. एका पिढीला नाही टाकलं तर पुढच्या पिढीला शंभर टक्के येतं म्हणजे येते तुमच्या पदरामध्ये. तर अशा प्रकारे भगवंत काही लोक देवाला मानायला तयार नाही. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात मंथुनी नवनीता तैसे ज्ञानंता. मंथुनी नवनीता तैसे ज्ञानंता म्हणजे म्हणजे दुधामध्ये लोणी नाही का आहे, बरं मग दिसत का नाही? दिसत. तर माऊली म्हणतात की त्याचं मंथन करावं लागेल, ते घुसावं लागेल, त्यावेळेस तुम्हाला लोणी दिसेल. तसं आज पण परमेश्वर जगामध्ये असेल, कोणी नसेल म्हणताय, काही आस्तिक नास्तिक जीव दोन वर्ग आहे. तर नक्कीच आपण जर म्हणजे चांगल्या दृष्टीने जर भक्ती केली तुम्हाला तो नक्की भेटेल. भेटेल म्हणजे असं लगेच आपण एवढे मान नाही लगेच त्यांनी विश्वदर्शन घ्यायचं आणि आपल्याला दर्शन द्यायचं असं नाही. येणे केणे रूपातून तुम्हाला मुलाचं चांगले संस्कार मुलं जन्माला येतील. तुमच्या हातून जे का बऱ्याच दिवसात तुमचं काम राखडलेलं असेल ते काम होईल. चांगले संतती जन्माला येणे केणे प्रकार तुमच्या परमेश्वर पदरात टाकेल काही म्हणजे. नाही तर आपण काय अर्जुना म्हणे एवढे हे नाही, भगवंताचे एवढे प्रिय की आपल्याला लगेच विक्राळ रूप घेऊन भगवंत लगेच साष्टांग बा तू खूप सेवा केली असं नाही. ठीक आहे, आज नगरदेववासी यांनी नगर नगरदेवळावासी यांनी हा जो कार्यक्रम ठेवला आहे, तुम्हाला एक विनंती माझी महाराज, आज आपण हे जे माणूसाला माणूस खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे ह्या पद्धतीने जे संस्कार आणि हे जे काही श्रोतागण तयार करतायत तर खऱ्या अर्थाने आमचं नव्वद टक्के काम कमी होईल. चांगला माणूस घडला, चांगली संस्कृती तयार झाली, चांगली पिढी झाली. माणसाने माणसाशी प्रेमाने वागणं, जाती भेद विसरून सर्व एक व्हावी या पद्धतीनं जाती पातीचं सगळ्या गोष्टी सगळ्या विसरून माणसाने माणसाशी माणसासारखं वागणं म्हणजे खऱ्या अर्थाने माणूस पण आहे. आपण इथं मला दोन मिनटं बोलण्याची संधी दिली. खऱ्या अर्थाने सर्व माता भगिनी मोठा प्रचंड जनसमुदाय इथे आहे. आपण खरंच चांगलं एक कार्य करताय, असं आपलं माणुसकीचं कार्य हे चालू राहावं आणि आमचं काम तुम्ही खऱ्या अर्थाने कमी करताय याला पण तुम्हाला शुभेच्छा. जय हरी.